जिवंतपणी सांभाळत नाही, मेल्यानंतर मात्र थाट असतो. म्हणून तर अशासाठी खास पितरपाट असतो. खीर आणि वरण भातावर धार तुपाची फिरवतात, पितरपाट्यात सारे कावळे बाप म्हणून मिरवतात. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. भरणी श्राद्ध हा शब्द तुम्ही ऐकलेला असेलच, बऱ्याच जणांना भरणी श्राद्धाबद्दल माहीत असेल आणि बऱ्याच जणांना भरणी श्राद्धाबद्दल काहीही माहीत नसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरणी श्राद्धाबद्दल जे समज गैरसमज आहेत ते दूर करणार आहेत. म्हणजे भरणी श्राद्धाबद्दल बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की भरणी श्राद्ध एखादी व्यक्ती मृत पावली आणि त्याच्या वर्षश्राद्धाच्या अगोदर जो पितृपक्ष येतो तेव्हा केलं जातं. बऱ्याच जणांचं असं देखील म्हणणं असतं की वर्षश्राद्ध झाल्यानंतर जो पितृपक्ष येतो म्हणजे दुसऱ्या वर्षी भरणी श्राद्ध करायचं आणि त्यानंतर पितरांना सुरुवात करायचं, असा काहींचा समज आहे. तर भरणी श्राद्ध नक्की कधी करायचं असतं, भरणी श्राद्ध कोणी करायचं असतं, भरणी श्राद्धाबद्दलचे काय नियम आहे, सुतक असेल तर काय करायचं, श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करायचा, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे भरणी श्राद्धाबद्दलची योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये मातृदेवो भव पितृदेवो भव असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात अगोदर भरणी श्राद्ध म्हणजे नेमकं काय याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊया. तर भरणी श्राद्ध हा जो एक विधी आहे तो पितृपक्षातील एक शुभ विधी आहे. ज्यावेळी अपराह्न काल दरम्यान भरणी नक्षत्र असते आणि हे नक्षत्र शक्यता पितृपक्षातील चतुर्थी किंवा पंचमी तिथीला येत असतं. त्याला जर चतुर्थी तिथीला आलं तर त्याला चौथ भरणी आणि पंचमी तिथीला आलं तर भरणी पंचमी असं म्हटलं जातं. तर भरणी श्राद्ध कोणाचं करायचं असतं? एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल आणि त्याचं वर्षश्राद्ध होण्याच्या अगोदरच पितृपक्ष येतो, तर त्या पितृपक्षामध्ये ज्या तिथीला ते शक्यतो चतुर्थी किंवा पंचमी तिथीलाच असतं, तर तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध करायचं असतं. म्हणजे वर्षश्राद्ध होण्याच्या अगोदर जो पितरपाटा येतो त्या पितृपक्षामध्ये ज्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध बाकी असेल त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध आपण करू शकतो. आणि वर्षश्राद्धानंतर जो पितृपक्ष येतो तेव्हापासून आपण त्या व्यक्तीची जी तिथ आपल्याला ब्राह्मण सांगतात त्या तिथीला आपण पित्र घालायला सुरुवात करतो. समजा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर आपल्याला जे काही शेवटचं कार्य असतं, पिंडदान विधी असतो, ते आपल्याकडून व्यवस्थित झालेले नसतील किंवा काही कारणास्तव ते विधी आपल्याकडून अपुरे राहिले असतील, तर आपण भरणी श्राद्धाच्या दिवशी त्या व्यक्तीचं श्राद्धविधी करून घेऊ शकतो.
म्हणजे भरणी श्राद्धाच्या दिवशी आपण त्या व्यक्तीचा श्राद्धविधी केला तर आपल्याला काशीला जाऊन श्राद्ध केल्याचं किंवा गयेला जाऊन श्राद्ध केल्याचं पुण्य मिळत असतं. बरेच लोक ज्यांचं पिंडदान करण्याचं राहिलेलं असतं किंवा श्राद्धविधी एखाद्या व्यक्तीचं काही कारणास्तव झालेलं नसेल तर ते काशीला जातात, तिथे जाऊन ते विधी करून घेतात किंवा गयेला जातात, तिथे जाऊन विधी करून घेतात. जर तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्ही भरणी श्राद्धाच्या दिवशी ते विधी पूर्ण करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला काशीला किंवा गयेला जाऊन श्राद्ध केल्याचं पुण्य मिळेल. भरणी श्राद्ध नक्की कशासाठी केलं जातं बघा. बऱ्याच लोकांच्या तीर्थयात्रा झालेल्या असतात, काहींना तीर्थयात्रा घडलेल्या नसतात आणि अशा व्यक्तीचं जर निधन झालं तर त्यांना मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ, ब्रह्मकपाल हे जे तीर्थ आहे त्या तीर्थांवरील श्राद्धांचं फळ मिळावं म्हणून हे भरणी श्राद्ध केलं जातं.
व्यक्तीचं निधन झाल्यानंतर वर्षश्राद्ध होईपर्यंत त्या व्यक्तीचा जो आत्मा असतो तो प्रेतामध्येच अडकलेला असतो. तर त्या प्रेतातून तो आत्मा मुक्त करण्यासाठी भरणी नक्षत्रावर हे भरणी श्राद्ध आपल्याला वर्षश्राद्धाच्या अगोदरच करावं लागतं. किंवा ज्यांच्या तीर्थक्षेत्री जाण्याच्या इच्छा पूर्ण राहिलेल्या असतील तर तिथे जाऊन श्राद्ध केल्याचं फळ त्यांना मिळावं म्हणून आपल्याला हे भरणी नक्षत्रावर श्राद्ध करणं गरजेचं असतं.
बरेच लोक भरणी श्राद्ध करण्यासाठी जे पवित्र ठिकाणं असतात म्हणजे काशी असेल, मातृगया असेल, पितृगया असेल किंवा मग त्र्यंबकेश्वर असेल, अशा ठिकाणी जाऊन भरणी श्राद्ध करत असतात. पण अशा ठिकाणी जाऊन भरणी श्राद्ध करणं म्हणजे खर्चिक काम, तिथे जाऊन आपल्याला खर्च करावा लागतो आणि आपला वेळ पण वाया जातो. त्यापेक्षा आपण जे भरणी नक्षत्र असतं त्या नक्षत्रावर भरणी श्राद्ध आपण जे बाकी पितरांचे इतर विधी करतो, पितरांचा विधी करतो त्यासारखाच विधी फक्त आपल्याला तो भरणी श्राद्धाच्या दिवशी करायचा असतो. अशा प्रकारे आपण घरच्या घरी देखील भरणी श्राद्ध करू शकतो. बऱ्याच ठिकाणी असं देखील म्हटलं जातं की भरणी श्राद्ध जे आहे ते त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर जो पहिला पितृपक्ष येतो त्या पितृपक्षाला पहिल्या वर्षी भरणी श्राद्ध करावं आणि दुसऱ्या वर्षीपासून ज्या व्यक्तीला म्हणजे ज्या व्यक्तीचे आपल्याला पित्र घालायचे असेल, ज्या तिथीला त्या व्यक्तीचं निधन झालेलं असेल, पौर्णिमा असेल, द्वितीया असेल, तृतीया असेल, एकादशी असेल, द्वादशी असेल, मग तेव्हापासून म्हणजे पहिला वर्ष श्राद्ध झाल्यानंतर पहिल्या वर्षी भरणी श्राद्ध करायचं आणि नंतर दुसऱ्या वर्षीपासून आपण त्या व्यक्तीचे पित्र त्या तिथीला घालू शकतो, असं देखील केलं जातं. तर ज्याप्रमाणे 10-15 किलोमीटरच्या अंतरावरती भाषा बदलते, सणवार साजरे करण्याची प्रथा बदलते, त्याचप्रमाणे या प्रथा असतात. तर तुमच्याकडे जशी प्रथा परंपरा असेल, वर्षश्राद्धानंतर भरणी श्राद्ध घालत असाल तर तसं तुम्ही करू शकता.
ज्यांच्याकडे वर्षश्राद्धाच्या अगोदर जो पितृपक्ष येतो तेव्हा भरणी श्राद्ध घालत असाल तर तसं तुम्ही तेव्हा देखील भरणी श्राद्ध करू शकता. हा जो श्राद्धाचा स्वयंपाक असतो तर तो स्वयंपाक नक्की कोणी करायचा, तर आपल्या पुराणांमध्ये जे श्राद्ध मंजिरी पुस्तक आहे त्या पुस्तकात तर असं सांगितलेलं असेल की जो श्राद्ध करता असेल, म्हणजे एखाद्याचे वडिलांचं निधन झालेलं असेल, त्याला श्राद्ध करायचं असेल तर त्या मुलाने स्वतः हा स्वयंपाक केला पाहिजे असं सांगितलं आहे. आणि ते जर शक्य नसेल तर त्याची जी सौभाग्यवती म्हणजे त्याची जी पत्नी असते तिने किंवा त्याच्या आईने हा स्वयंपाक केला तरीही चालतो. किंवा मग यांच्यापैकी एखाद्याला मासिक पाळी असेल, आई नसेल तर मग हा स्वयंपाक त्याच्या भाऊजाईने किंवा त्यांच्याच वंशातील कोणत्याही व्यक्तीने केला तरीही चालेल. पण शक्यतो जो श्राद्ध करता आहे त्यानेच हा स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करावा. श्राद्धाचा स्वयंपाक केल्यानंतर सणावारांच्या स्वयंपाकाप्रमाणे आपण तो घरीच खात नाही, तर श्राद्धाचा जेवण करण्यासाठी आपण ब्राह्मणांना बोलवतो, भावकीतील लोक बोलवतो किंवा मित्रमंडळी, नातेवाईक बोलवत असतो. तर त्यांना बसण्यासाठी आसन हे रेशीम, लोकर, लाकूड किंवा कुशाचं असलं पाहिजे असं सांगितलं आहे. मात्र लोखंडाच्या आसनावर चुकूनही लोकांना बसवायचं नाही असं देखील सांगितलेलं आहे. आपल्या जे आपण बोलवतो व्यक्ती तर ते आपले पितृस्थानी आहे असं समजून आपण त्यांना बोलवत असतो, तर मग त्यांच्यासाठी आसनाबद्दल हे नियम आहे ते आपण पाळायचे आहे. भरणी श्राद्धाला खूप महत्त्व आहे. भरणी श्राद्ध केल्यामुळे आपल्याला महापुण्य मिळत असतं. आपण जी व्यक्ती मृत पावली आहे त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध केलं तर त्या भरणी श्राद्धामुळे त्या व्यक्तीला पितरांमध्ये स्थान मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण भरणी श्राद्ध नक्की केलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी वर्षश्राद्ध झाल्यानंतर पहिल्या वर्षी भरणी श्राद्ध केलं जातं, तर तुमच्याकडे तशी प्रथा असेल तर तुम्ही त्याप्रमाणे भरणी श्राद्ध करू शकता. भरणी श्राद्ध कोणी करायचं असतं तर भरणी श्राद्ध हे ज्या व्यक्तीचे आई वडील मृत पावले असतील म्हणजे त्यांच्या मुलाबाळांनी हे भरणी श्राद्ध करायचं असतं. भरणी श्राद्ध कधी करायचं तर भरणी श्राद्ध हे पितृपक्षामध्ये एकतर चतुर्थीला असतं किंवा पंचमी तिथीला असतं. तर तुम्ही त्या वर्षी भरणी श्राद्ध कोणत्या तिथीला आहे ते बघून घ्यायचं आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या आई वडिलांचं जे कोणी तुमचे पूर्वज निधन पावलेले असतील तर त्यांचं भरणी श्राद्ध तुम्ही करू शकता. आणि समजा भरणी श्राद्धाच्या वेळेस सूतक असेल, तुम्हाला पितृपक्षामध्ये जर सूतक असेल तर अशा वेळेस तुम्ही भरणी श्राद्ध करू शकत नाही. तर मग तुम्ही काय करायचं, सर्व पितृ अमावस्येला त्या पितरांच्या नावाने घास टाकून द्यायचा आणि त्यानंतर जो पुढच्या वर्षी पितृपक्ष येईल तर त्या पितृपक्षामध्ये सर्वप्रथम त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध करायचं आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून त्या व्यक्तीचे पित्र घालायला सुरुवात केली तरीही चालतं. तर अशा प्रकारे भरणी श्राद्धाबद्दल तुमचे जे समज गैरसमज असतील ते नक्कीच आजच्या व्हिडिओमुळे दूर झालेले असतील.
भरणी श्राद्ध कधी करायचं, कसं करायचं, भरणी श्राद्ध कोणी करायचं असतं, भरणी श्राद्धाचं काय नियम आहेत, सुतक असेल तर भरणी श्राद्ध करता येतं की नाही, अशी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्याकडे भरणी श्राद्ध वर्षाश्राद्धाच्या अगोदर केलं जातं की वर्षश्राद्ध झाल्यानंतर केलं जातं हे देखील कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.